नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवायचं विशेष म्हणजे मित्रांनो, हो का, आज चालू आहे आमच्या रानातल्या येडेश्वरी मातेची यात्रा आहे. तर तुम्हाला दाखवतो ती मंदिर बघा मित्रांनो. खूप लांबनं म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मंदिर. मित्रांनो, तिकडं जे ते दिसतंय का पांढरं मंदिरासारखं, तिथं मंदिर आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा. तर ब्लॉगमध्ये काय काय होते दर्शन घेताना सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ हा तुम्ही एंडपर्यंत बघा. तर आता मित्र, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओ सुरू करतो. मित्रांनो, चला आपल्याला तिकडं जायचं आहे आता. <clears throat> इथनं हे आपलं घर आहे बघा मित्रांनो इकडं. मग इथनं तिथं आमच्या काका आप्पाचे काय, तिथं माझी चुलती आहे काकी. तर मित्रांनो, असंच रानातनं शॉर्टकट आहे, इथनं जायलाच काय काय अडचण नाही. असं रानातनं जायचं आपल्याला. तिथं आता गेलेले लहान लहान लेकरं आहेत, <clears throat> लय हसलोय मग धरणं मित्रांनो. चाललोय हो का, असं रान आहे बघा रान. तर त्या रस्त्याने जायचं, तिकडं माणसं चालले परडी घेऊन, त्या रस्त्याने जायचं आहे. चला म्हटलं आता तिकडनं जाण्यापेक्षा शॉर्टकट गेलेलं परवडतंय. तरी पण आपण मी पहिल्यापासून कुठं येडायला जायचं म्हटलं तर तुम्ही असं शॉर्टकट काढायचं. तुम्ही आता चला, तर तुम्हाला मंदिर दाखवतो. माणसं परडी घेऊन बसल्यात देवीपाशी, तर ती बी दाखवतो. त्यासाठी व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा. तर बाय. तर मित्रांनो, आता पोचलो आहे तिथं मंदिरापाशी. आता आपल्याला आतमध्ये एंट्री करायची. इथं लहान लहान मुलं आले, तर तिकडं पोरं आलेत मित्रांनो परडे येऊन. इथं एक छोटं मुलं आहे. ब्लॉग घेतला आपण, काढू पुन्हा ब्लॉग घेतला. तर मित्रांनो, आपल्याला आतमध्ये दर्शन करायचं. चला, कोण कोण आलंय चला दाखवतो आतमध्ये तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊ आतमध्ये. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पूर्ण शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
निघाला, चल, सरळ.
आता दर्शन घेऊ. चला बाय.
ए, जाऊन द्या पोरांना.
फायनली मित्रांनो, दर्शन वगैरे झालं बघा. दर्शन करून आलो आत्ताच मी. आणि मित्रांनो बघा, आलो एवढ्या अंधारात आलो बघा मित्रांनो. चला, मला घरी यायचं होतं, घरी लाईट आलती. घरातली लाईट, घरातली बल्ब वगैरे लावायचे ते मला.
फडतेस ना आलो घरी. चला म्हणलं तर लाईट आली तर व्हिडिओचा शेव एंडिंग घेतो मी आता. चला मित्रांनो, अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. तर मस्त बाय. नवीन नाही, हसत राहा, खेळत राहा. बाय.